A to Z Housing Solutions by Society Plus.
अपार्टमेंटचं-सोसायटीचं redevelopment तर करायचंय, पण त्यासाठी कोणकोणत्या कायदेशीर गोष्टींची आधी पूर्तता करायची याबद्दल बऱ्याचदा सभासदांना माहिती नसते. रिडेव्हलपमेंटसाठी आवश्यक लीगल डॉक्युमेंट्स नसल्यानं बऱ्याचदा रिडेव्हलपमेंटचा विचार पुढे ढकलला जातो. त्यामुळेच रिडेव्हलपमेंटसाठी आवश्यक डॉक्युमेंट्स नेमकी कुठली, ती मिळवण्याची नेमकी प्रक्रिया काय, या संदर्भात कोणाची मदत घ्यायची, या सगळ्याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. A to Z Housing Solutions या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. या पॉडकास्टमध्ये society plus या संस्थेचे फाउंडर संजय सूर्यवंशी यांच्याशी आपण वेगवेगळ्या हाऊसिंग सोल्युशन्सविषयी अगदी मनमोकळी चर्चा करतोय. नमस्ते संजय सर, कसे आहात तुम्ही?
नमस्ते, नमस्ते सर. एकदम छान, एकदम.
येस सर, मागच्या दोन एपिसोड्समध्ये आपण रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये आवश्यक असलेल्या फिजिबिलिटी रिपोर्टचं महत्त्व याविषयी चर्चा केली, गप्पा मारल्या. तर हाच विषय रिडेव्हलपमेंटचा सध्याचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. पुणे, मुंबई किंवा सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये redevelopment सध्या खूप जोरदार सुरू आहे. त्याच्यामुळेच आपण हाच विषय पुढे कंटिन्यू करतोय redevelopment संदर्भातला. तर मला सांगा की एखाद्या सोसायटीने आता फिजिबिलिटी रिपोर्ट आर्किटेक्ट मार्फत तयार करून घेतलाय आणि रिडेव्हलपमेंटला त्यांना लवकर सुरुवात करायची आहे, असं सगळ्या सभासदांचं एकमतही झालंय. पण याची सुरुवात नेमकी कुठून करायची, थोडक्यात कागदपत्रांची जुळवाजुळव कशी करायची, हेच बऱ्याचदा सभासदांना माहिती नसतं. तर या लीगल डॉक्युमेंटेशनचं नेमकं महत्त्व काय?
रिडेव्हलपमेंटमध्ये लीगल डॉक्युमेंटचं महत्त्व अत्यंत म्हणजे मोठं आहे. कारण याच्यामध्ये सोसायटीला redevelopment जायचं असेल तर सगळ्यात सर्वप्रथम त्यांचं कन्व्हेन्स डीड झालेलं असलं पाहिजे. म्हणजे तिथं लीगल हा परत सुरुवात तिथूनच होते की तुम्ही लीगल ओनर आहात का त्या जागेचे. इथं लीगल डॉक्युमेंटेशनमध्ये सर्वप्रथम येते तुमचं, तुम्ही लीगल ओनर आहात का, इथपासून सुरुवात होते. त्याचबरोबर जेवढे फ्लॅट ओनर तिथं राहत आहेत त्यांचं प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल लीगल डॉक्युमेंट, जे ज्याच्यामध्ये ॲग्रीमेंट टू सेल असतो किंवा आता सेल डीड नसतं, पण कन्व्हेन्स डीड असल्यामुळे सेल डीड नसतं, पण ॲग्रीमेंट टू सेल, ज्या ठिकाणी डीड ऑफ डिक्लरेशन असेल तर डीड ऑफ अपार्टमेंट, या सगळ्या गोष्टी म्हणजे वैयक्तिक फ्लॅटचं इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट आणि सोसायटीची पण सर्व त्या प्रोजेक्ट रिलेटेडची लीगल डॉक्युमेंट, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि ह्या पूर्ण असल्याशिवाय पुढं जाणं योग्य नाही आणि मग कुठं गेलात तर या ठिकाणी कुठंतरी तुम्हाला थांबावं लागतं. त्यामुळं सोसायटीने रिडेव्हलपमेंटला पूर्ण प्रोसेस करताना आता फिजिबिलिटी रिपोर्टच्या वेळीसुद्धा आपल्याला त्यांचे एरिया कन्फर्म करताना तुमचा जो पार्ट आहे ज्याच्यामध्ये त्यांचं इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट हे पाहिलं जातं, प्लॅन बघितला जातो, त्याच्यावरनं एरिया पण बघितला जातो. फिजिबिलिटीपासूनच लिगल डॉक्युमेंटेशन सुरुवात होतं. त्यामुळं या सगळ्या प्रोसेसमध्ये डॉक्युमेंटेशनला अत्यंत महत्त्व आहे आणि सोसायटीने त्याची पूर्तता करूनच आपलं redevelopment चालू करावं असं आत्तापर्यंतचा आमचा अनुभव आहे. आणि ज्या ठिकाणी ह्याचं महत्त्व लक्षात घेतलं नाही त्या ठिकाणी प्रक्रिया सुरुवात झाली आहे, पण मग कुठंतरी जाऊन ती अडकली आहे आणि धड पुढं सरकत नाही आणि ते मागचं डॉक्युमेंट म्हणजे पूर्ण केल्याशिवाय जाता येत नाही, अशी अडचणी ह्या सोसायट्यांना आलेल्या आहेत. त्यामुळं ओव्हरऑल जर विचार केला तर रिडेव्हलपमेंटमध्ये आपल्याला लिगल डॉक्युमेंटेशन हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची पूर्तता करूनच सोसायटीने redevelopment चालू करावं.
अगदी महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला सर तुम्ही, की ती डॉक्युमेंट्स असल्याशिवाय प्रक्रिया सुरू केली तर मग ते काहीतरी अधांतरी होऊ शकतं आणि त्यांनी अडचणी वाढू शकतात. तुम्ही आत्ता बोलताना काही डॉक्युमेंट्सचा उल्लेख केलात, तर मला सांगता की रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत नेमकी कोणकोणती कागदपत्र आवश्यक ठरतात?
सर, यामध्ये रिडेव्हलपमेंटच्या याच्यामध्ये दोन प्रकारची डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी लागतात. एक जी आहे ती संस्थेची कॉमन डॉक्युमेंट, म्हणजे ॲज अ टोटल प्रोजेक्ट म्हणून जे लिगल डॉक्युमेंटेशन असतं, ज्याच्यामध्ये सर्वसाधारण लागणारी जी कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, दुसरा आहे सर्च टायटल रिपोर्ट, तिसरा आहे development agreement, power of attorney, नंतर NA order, जर जुनं कागदपत्र असेल तर ULC order, त्याच्यानंतर त्या प्रोजेक्टचं कमेन्समेंट सर्टिफिकेट जे कॉर्पोरेशनने दिलेलं असेल, त्या प्रोजेक्टचं कम्प्लिशन सर्टिफिकेट आणि त्या प्रोजेक्टचा लेआउट प्लॅन. ही मिनिमम कागदपत्र सोसायटीकडं असलीच पाहिजेत. म्हणजे हा झाला सोसायटीच्या कॉमन डॉक्युमेंटचा भाग झाला. आणि तसंच आपण जर मी आता हे सोसायटी म्हणून सांगितलं, तसंच या ठिकाणी अपार्टमेंट असेल जरी तरी अपार्टमेंटसाठी डीड ऑफ डिक्लरेशन आणि प्रत्येक मेंबरचं डीड ऑफ अपार्टमेंट, ह्या दोन्ही गोष्टी पण तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आणि जर जे कॉमन आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी आपलं हां ही गोष्ट कॉमनबद्दल होती, तसंच सोसायटीच्या मेंबर्सच्याकडं पण त्यांची जी डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये त्यांचं ॲग्रीमेंट टू सेल हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये त्या आपण जर पाहिलं तर 2000 नंतर ज्यावेळी कॉम्प्युटरायझेशन 100% चालू झालं, त्याच्यानंतर इंडेक्स 2 लगेच प्राप्त व्हायला लागला आणि त्याचवेळी त्याचबरोबर ॲग्रीमेंट होतानाच मेंबर त्याचं स्टॅम्प ड्युटी, त्याची रजिस्ट्रेशन फी इमिजिएट भरूनच त्याला इंडेक्स 2 कॉम्प्युटरायझच मिळतो आहे. त्यामुळं तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्याच्यामध्ये इंडेक्स 2 किंवा तुम्ही तुमच्या फ्लॅटचं मुद्रांक भरल्याचा कुठलाही एव्हिडन्स. आणि प्रायर टू 2000 याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की इंडिव्हिज्युअल कागदपत्रांमध्ये लागतात ते ॲग्रीमेंट टू सेल किंवा आणि तुमचं डॉक्युमेंट तुम्ही नोंदणी केलं आहे शासनाकडं, हवेली रजिस्ट्रारकडं आणि त्याचं मुद्रांक भरलं आहे आणि मग त्याचा तुम्हाला इंडेक्स 2 मिळाला आहे. त्यावेळेचा जुना इंडेक्स 2 आहे तो हँड रिटन इंडेक्स 2 मिळत होता. तर ही कागदपत्रं ह्या प्रोसेसमध्ये खूप महत्त्वाची आहेत, कारण या प्रोसेसमध्ये गव्हर्नमेंट ज्यावेळी तुम्हाला ही बिल्डिंग पाडून नवीन बिल्डिंग बांधण्याचं ज्यावेळी हे अधिकार दिलेत की त्याचवेळी जुन्या बिल्डिंगमधलं कुठलीही मुद्रांक भरलेलं, संपूर्ण मुद्रांक भरलं आहे याची खात्री केल्यानंतरच नवीन बिल्डिंगची जे काय व्हॅल्युएशन होऊन त्याचं स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेट करून देण्याचं काम केलं जातं. त्यामुळं जुने स्टॅम्प ड्युटी व्हेरिफिकेशन करण्याच्या प्रोसेसला ॲडज्युडिकेशन प्रोसेस म्हणतात, ज्याच्यामध्ये ही कागदपत्र, इंडिव्हिज्युअल कागदपत्र खूप महत्त्वाची लागतातच. आणि आता गेल्या साधारण 10 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये आम्ही पाहिलं आहे की ज्या सोसायट्यांचं हे दोन्ही कागदपत्र आहेत संस्थेकडे उपलब्ध, तर त्यांचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने, सुलभ रीतीने आणि वेळेत पूर्ण होतं आहे. आणि ज्या ठिकाणी यांच्याकडं ह्या कागदपत्रांमध्ये कुठंतरी त्रुटी आहेत, सभासदांमध्ये 100% लोकांचे कागदपत्र लागतात आणि तिथं काहीतरी पर्सेंटेजमध्ये कमी असतं. आणि सोसायटीच्या कागदपत्रांमध्ये पण जुन्या ह्याच्यामध्ये रजिस्टर्ड डॉक्युमेंटमध्ये कुठंतरी काहीतरी अडचणी असतात किंवा प्लॅन सँक्शन प्लॅनच मिळत नाही आहे खूप 30 वर्ष 35 वर्ष. सो कागदपत्र याच्यामध्ये महत्त्वाची आहेत. ही आत्ता मी सांगितलेली कागदपत्र मिनिमम जर असेल तर सोसायटीचं काम रिडेव्हलपमेंटमध्ये कुठेही न थांबता पूर्णत्वाला जाऊ शकतं.
अच्छा. तर तुम्ही खूप सारी कागदपत्र सांगितलीत आणि यातली अनेक हे पहिल्यांदाच कानावर पडतात अनेक लोकांच्या माझ्यासह. तर त्याच्यामुळे त्या संदर्भातली मदत कशी घ्यायची याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. सर, नेटवर याविषयीची माहिती घेत असताना offer letter to the society अशी एक टर्म आढळली. तर याविषयी सांगाल थोडं, काय असते नेमकं हे?
हां, आता एक काय, जसं आपण बघितलं हा एक व्यवसायाचा भाग आहे. सोसायटीला redevelopment करायचं आहे. आता तुम्ही सुरुवातीलाच विचारलं की फिजिबिलिटी काढल्यानंतर पुढं काय करायचं असतं, तर फिजिबिलिटी काढल्यानंतर मग आपण टेंडरिंग या प्रोसेसला जातो आणि वेगवेगळ्या डेव्हलपरकडनं टेंडर मागवतो. पण मग टेंडर मागवण्यापूर्वी काही आता डेव्हलपरनी काय केलं की सोसायटीचं टेंडर प्रक्रिया चालू होण्यापूर्वी मला जर असं वाटतं की त्या सोसायटीचं काम करण्यामध्ये मला इंटरेस्ट आहे, तर मग डेव्हलपर काय करतात, एक ऑफर लेटर म्हणून सोसायटीकडं तात्पुरतं देतात की तुमची प्रक्रिया ज्यावेळी चालू होईल निविदा प्रक्रिया, त्यावेळी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, सो आम्ही तुम्हाला ऑफर लेटर देऊन ठेवतो. अशी त्याची हे आहे.
ओके. सर, आता मला सांगा की डेव्हलपरतर्फे कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता ही आवश्यक ठरते?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.
या रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये म्हणजे थोडं मागं जातो मी, की आपण सोसायटीनी प्रायमरी कन्सेंट घेतला आहे, नंतर फिजिबिलिटी रिपोर्ट काढला आहे, फिजिबिलिटी रिपोर्ट काढल्यानंतर टेंडरिंग प्रोसेस केली आणि टेंडरिंग प्रोसेस करून बिल्डर फायनलाइज करण्याकरता निकष ठरवले. त्या निकषांची पूर्तता झाल्यानंतर डेव्हलपर निवडला. ती प्रक्रिया आधी सगळी पूर्ण करावी लागते आणि मग डेव्हलपर निवडल्यानंतर या ठिकाणी लीगल डॉक्युमेंटेशनची प्रोसेस चालू होते आणि या प्रोसेसमध्ये डेव्हलपर साधारण 4 प्रकारची डॉक्युमेंट इथं तयार करून देतात सोसायटीच्या अप्रुव्हलसाठी. त्याच्यातलं पहिलं डॉक्युमेंट असतं MOU, समजुतीचा करारनामा, जो निविदा प्रक्रिया लाभवली जाते. निविदा प्रक्रियेमध्ये 2 प्रकार असतात. एक फायनान्शियल बीड किंवा फायनान्शियल बिडिंग सगळे जे काय आहेत म्हणजे आर्थिक गोष्टी रिलेटेड सगळ्या टर्म्स कंडिशन्स, आणि दुसरं असतं बिल्डिंगचं स्पेसिफिकेशन. डेव्हलपर जी नवीन बिल्डिंग बांधून देणार त्याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकेशनच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टींची कमिटमेंट दिली आहे थ्रू डॉक्युमेंटेशन, अशा दोन्ही गोष्टी एकत्रितरित्या डेव्हलपर निवडण्यापूर्वीच्या संस्था आणि डेव्हलपर यांनी म्हणजे redevelopment कमिटी आणि डेव्हलपर यांनी पूर्ण ठरवल्या आणि मान्य केल्यात दोघांनीही. अशा सगळ्या अटी आणि शर्तींचं पहिलं डॉक्युमेंट जे होतं त्याला MOU म्हटलं जातं, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग किंवा समजुतीचा करारनामा. हे पहिलं कागदपत्र आहे. दुसरं कागदपत्र जे आहे ते येतं डेव्हलपमेंट अग्रीमेंट, विकसन करारनामा. ज्यावेळी MOU पूर्ण प्रोसेस केला जातो, लीगल अप्रुव्हल घेणं आणि मग त्याच्यावर सभासदांच्या सह्या करून घेतलं, त्याच्यानंतर ह्या प्रोसेसमध्ये मग प्लॅन अप्रुव्हल प्रोसेस होते. म्हणजे बिल्डर प्लॅन देतो, बिल्डर कॉर्पोरेशनला प्लॅन म्हणजे सँक्शनिंग ऑथॉरिटीकडे सँक्शनला पाठवतो आणि तो सँक्शन होण्याचा जो काय कालावधी आहे त्या कालावधीमध्ये बिल्डर आता संस्थेला डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आणि पॉवर ऑफ अटर्नी याचा ड्राफ्ट देतो. म्हणजे विकसन करारनामा आणि कुलमुखत्यार पत्र असा ड्राफ्ट दिला जातो. हे सेकंड डॉक्युमेंट आहे, म्हणजे सेकंड आणि थर्ड डॉक्युमेंट आहे की जे या प्रोसेसमध्ये डेव्हलपरकडनं दिलं जातं आणि त्याच्यावर ॲप्रुव्हल सोसायटीचं कडनं त्याचे लिगल कन्सल्टंट आणि सोसायटीचे मेंबर हे एकत्रित त्याचं ॲप्रुव्हल घेऊन मग डेव्हलपरला देतात. आणि सगळ्यात शेवटचं जे डॉक्युमेंट असतं ते इंडिव्हिज्युअल मेंबरचं डॉक्युमेंट असतं त्याच्या फ्लॅटचं. याला आत्ताच्या या सर्क्युलरप्रमाणे जर म्हटलं तर अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन डॉक्युमेंट असं म्हटलं जातं. नॉर्मल आपल्या प्रोसेसमध्ये फ्लॅटचं इंडिव्हिज्युअल रजिस्टर्ड डॉक्युमेंट जे आहे त्याचाही ड्राफ्ट हा सगळ्यात शेवटी डेव्हलपर आपल्याला देतो सोसायटीला. आणि ज्यावेळी इंडिव्हिज्युअल मेंबरबरोबर त्याचं नवीन फ्लॅटचा करार केला जातो, त्याचा हा ड्राफ्ट आहे. तो ड्राफ्ट अप्रूव्ह केला की त्याप्रमाणे पुढचं डॉक्युमेंट. सो ही 4 डॉक्युमेंट ही या प्रोसेसमध्ये डेव्हलपरकडनं सोसायटीला त्याच्या प्रत्येकाच्या वेळा ठरल्या त्याप्रमाणे दिली जातात.
ओके. सर, आपण डेव्हलपरकडनं कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता आवश्यक ठरते याविषयी जाणून घेतोय. आता यालाच जोडून एक प्रश्न असा येतो की सोसायटी जर जुनी असेल आणि जर तिचं कन्व्हेयन्स डीड झालं नसेल, की जे ओरिजिनली डेव्हलपरनीच करणं मला वाटतं अपेक्षित असतं, तर सभासदांनी त्यातून मार्ग कसा काढायचा?
यामध्ये पण असं आहे की सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे कन्व्हेन्स डीड झाल्याशिवाय सोसायटीला रिडेव्हलपमेंटला जाता येत नाही. त्यामुळं सोसायटीचं कन्व्हेन्स डीड होणं हे बंधनकारक गोष्ट आहे म्हणजे. आणि त्याच्यामध्ये पहिली जी जबाबदारी आहे ती डेव्हलपरवर आहे की डेव्हलपरनी प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर सोसायटीची नोंदणी करून द्यायची आणि सोसायटीची नोंदणी झाल्यानंतर 4 महिन्याच्या आत त्या जमिनीची आणि बिल्डिंगची संपूर्ण मालकी ही सोसायटीकडे ट्रान्सफर करायची, ज्याला डीड ऑफ कन्व्हेन्स म्हणतात. आणि जर हे झालेलं नसेल तर आता जो शासनाने 2012 साली जो कायदा अंमलात आणला आहे, ज्याला डीम्ड कन्व्हेन्स असं म्हणतात, तर ज्या अशा वेळी सोसायटीने सहकार खात्याकडे जाऊन डीम कन्व्हेन्सची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून जमिनीची मालकी ही सोसायटीच्या नावाने करून घेणं आणि हे गरजेचं आहे आणि मगच त्यांना रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसकडं वळता येईल. सो हा मार्ग सोसायटीने अवलंबणं गरजेचं आहे.
ओके. इथं मला श्रोत्यांना सांगायला आवडेल की या आधी आपण कन्व्हेयन्स डीड आणि डीम्ड कन्व्हेयन्सवर स्वतंत्र एपिसोड केलेला आहे. तो ज्या श्रोत्यांनी तो ऐकला नसेल तर त्यांनी तो नक्की ऐका. सर, आता मला सांगा की रिडेव्हलपमेंटची टेंडरिंग प्रक्रिया राबवताना सोसायटीनी किंवा सभासदांनी नेमकी काय खबरदारी घ्यावी?
टेंडरिंग सगळ्यात पहिलंच असं आहे की एक टेंडरिंगमध्ये आपण एक स्टँडर्डाइज टेंडर तयार करणं गरजेचं आहे. आणि स्टँडर्डाइज टेंडरिंगमध्ये म्हणजे जेवढ्या डेव्हलपरकडनं आपण सगळी निविदा भरून घेणार आहे, तर त्या निविदेचा पूर्ण ड्राफ्ट हा एकच असला पाहिजे आणि तो सगळ्यांना देऊन मग त्यांच्याकडनं त्याच पद्धतीने भरून घेतला पाहिजे. सो प्रक्रिया राबवताना याच्यात सुरुवातीला असं असतं की ही जे ड्राफ्ट आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे एक फायनान्शियल बीडच्या रिलेटेड ड्राफ्ट असतो, ज्याच्यामध्ये साधारण 25 ते 30 कंटेंट असतात, जे सोसायटीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत या redevelopment प्रक्रियेमध्ये. आणि दुसरा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये या बिल्डिंगची होणारी कॉमन स्पेसिफिकेशन आणि फ्लॅटची स्पेसिफिकेशन.
तर बिल्डर ऑफर तर देतोय, चांगलं सगळं करून देतोय, पण मग बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन क्वालिटी आणि त्याचं हे कसं असेल हे पण आपल्याला आपल्या कंट्रोलमध्ये असताना त्याच्याही स्पेसिफिकेशनचा पण पूर्ण ड्राफ्ट की आम्हाला बिल्डिंग कशी हवी आहे हे निविदेमधनं आपण सोसायटी बिल्डरला कम्युनिकेट करू शकते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये निविदा प्रक्रियेमध्ये हे दोन्ही ड्राफ्ट आणि त्याच्यामध्ये आपली असणारी आपली रिक्वायरमेंट ही तुम्ही त्या ह्याच्यामध्ये डेव्हलपरला कम्युनिकेट करता. म्हणजे डेव्हलपर टेंडरिंग प्रोसेसमध्ये त्याचे फायनान्शियल कॅल्क्युलेशन करताना सोसायटीने ज्या प्रकारच्या ॲम्युनिटीज किंवा ब्रँड्स जे मागितलेत त्या ब्रँडकरता लागणारं कॅल्क्युलेशन करूनच तो त्याचं फायनान्शियल ऑफर किंवा सोसायटीला देण्यात येणारी तो नियोजन करू शकतो. सो टेंडर प्रक्रिया करताना महत्त्वाचा मुद्दा जो आहे ते हे standardization of the financial bid and specification document हे महत्त्वाचे आहेत. तसंच टेंडर प्रक्रिया करताना दोन प्रकार आहेत. एक आहे तुम्ही टेंडर हे करताना ओपन टेंडरिंग. ओपन टेंडरिंगमध्ये पेपरमध्ये जाहीर नोटीस देऊन कुठल्याही डेव्हलपरकडनं तुम्ही टेंडर घेऊ शकता. आणि दुसरं एक क्लोज टेंडर, ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की आपण आपल्या एरियामध्ये आणि जे परिचित डेव्हलपर्स आहेत ज्यांच्या स्कीम या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे की चांगले डेव्हलपर आहेत आणि यांच्याकडं आपण हे करून जाऊन म्हणजे त्यांनी टेंडर भरून घेतलं तर आपण त्यांच्याकडनं पूर्ण प्रोसेस करून घेऊ शकतो. या दृष्टीने मग तो टेंडरिंग प्रोसेस पूर्ण हे करायची. या दोन्ही काळजी घेताना ह्याच्यामध्ये ह्याला टाईम फ्रेम पण महत्त्वाचे आहे की टेंडर प्रक्रियेमध्ये आधी डॉक्युमेंटेशन पूर्ण झाल्यानंतर एक विशिष्ट कालावधी, सर्वसाधारण 1 महिन्याचा कालावधी हा टेंडर भरून देण्यासाठी दिला जातो. म्हणजे टेंडर बिल्डरनी घेऊन जायचं आणि टेंडर भरून आणून द्यायचं, सील टेंडर. तर ही सगळी ह्या प्रोसेसला महत्त्व आहे, बारकावे आहेत. याच्याबरोबर बिल्डरला लागणारी माहिती त्या त्यावेळी त्याचं टेंडर त्यांनी टेंडर भरून देताना त्याला फिजिबिलिटी रिलेटेड, सोसायटीच्या लिगल डॉक्युमेंटेशन रिलेटेड बरीच माहिती लागते, ती सगळी पुरवावी लागते. सो ह्या सगळ्या गोष्टींची काळजी ही सोसायटीनी या redevelopment म्हणजे टेंडरिंग प्रक्रियेमध्ये घेणं गरजेचं आहे.
लीगल डॉक्युमेंटेशनकडे बघण्याचा सोसायटीचा आणि कार्यकारिणीचा, सभासदांचा नेमका दृष्टिकोन कसा असतो? तुमचा या संदर्भातला अनुभव काय सांगतो?
लीगल डॉक्युमेंटेशन महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये सोसायटी आणि मेंबरचं जर हे बघितलं रिव्ह्यू तर थोडा मिक्स येतो. या ठिकाणी बऱ्याचशा सोसायटी आहेत की यांना या सगळ्या डॉक्युमेंटेशनचं महत्त्व खूप आहे, परंतु आजपर्यंत त्याच्यावर फोकस केला गेला नाही आहे. आणि आता redevelopment करायचं असताना ज्यावेळी हे सगळं बघितलं झालं, लक्षात येतं की अरे आपल्याकडे हे डॉक्युमेंट नाही, ते डॉक्युमेंट नाही, ते डॉक्युमेंट नाही. माझ्याकडे अशा सोसायटी आहेत की ज्यांच्याकडं कुठल्या तरी 1-2 मेंबरनी जबाबदारी घेऊन ह्या सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता करण्यासाठी 1-1, 2-2 वर्षसुद्धा घालवतात मेंबर आणि हे सगळी डॉक्युमेंट पूर्ण करतात. इन्क्लुडिंग त्यात आपण आधी बोलल्याप्रमाणे कन्व्हेन्सच नसतं, तिथपासून ते कन्व्हेन्स करताना कन्व्हिन्स करतानाच ही सगळी डॉक्युमेंट लागतात. म्हणजे तुमचं कन्व्हिन्स पूर्ण झालं तर तुम्हाला रिडेव्हलपमेंटला जाताना कुठले ॲडिशनल कागद लागत नाही, कारण कन्व्हिन्समध्ये जे कागद लागतात तेच रिडेव्हलपमेंटमध्ये लागतात. त्यामुळं तिथं आणि मग बघितलं आहे लोकांनी की हा जिथं उत्साही कार्यकर्ते ज्यांना महत्त्व आहे ती लोकं याच्यावर फोकस करून करतात. पण त्याच्या उलट असं पण आहे की काही सोसायट्यांमध्ये दुर्लक्षित केलं जातं. सभासद म्हणजे त्यांना माहिती आहे की हे आमच्याकडे नाही आहे, पण मग ते प्रोलॉंग करण्याचं काम केलं जातं किंवा त्यावेळी असं सांगितलं जातं, अरे अरे ते डेव्हलपर आलं की करतो, डेव्हलपर आपल्याला ती करून दिलं आहे ही सगळी गोष्टी, मग ह्या सोसायटीला घेतलं, ह्या सोसायटी नाही का करून दिलं, त्या सोसायटीचं नाही का करून दिलं, असं थोडं प्रॅक्टिकल अनुभवावर माणसं बोलत असतात. सो ओव्हरऑल जसं जसं redevelopment पुढं चाललं आहे किंवा जसं जसं आता शासनाने पण याच्यामध्ये बरेच इनिशिएटिव्ह घेऊन सभासदांमध्ये म्हणजे सोसायट्यांना लागणारी कागदपत्र आहेत आणि त्याच्यामध्ये बऱ्याच सवलती दिल्यात त्यांनी की तुमच्याकडे हे कागदपत्र नसेल तरी हे चालेल, हे नसेल तर हे चालेल. आणि हेतू शासनाचा पण आहे की सोसायट्यांनी याच्यावर लक्ष द्यावं, सोसायटींनी त्यांचं डॉक्युमेंटेशन अपडेट करावं आणि सोसायटींनी redevelopment पण करावं. त्यामुळं आत्ता पूर्वीपेक्षा जर बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये 10 म्हणजे आफ्टर कन्व्हिन्स का लीगल डीम कन्व्हिन्स सुरुवातीच्या 4-5 वर्षामध्ये थोडंसं सुरुवात झाली आणि वातावरण निर्मितीला, पण गेल्या 5 वर्षामध्ये मात्र बघितलं तर सोसायट्यांचा कल या लिगल डॉक्युमेंटेशनकडे बघण्याचा सिरियसनेस वाढलेला आहे. प्लस जसं जसं रिडेव्हलपमेंटचं वातावरण निर्मिती जास्त चांगली झाली, UDCPR आले आणि त्यानंतर परत लोकांना लक्षात आलं की अरे माझे म्हणजे या सोसायटीचं redevelopment होते, त्या सोसायटीचं होतं आहे, माझंही करायचं आहे. आणि मग आता त्यातनं लोकं कॉशियस होऊन त्याच्यामुळे लक्ष देत आहेत आणि आता लिगल डॉक्युमेंटेशनकडं सगळ्या सभासदांचा बघण्याचा म्हणजे सोसायट्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हा बदलत चालला आहे आणि तो ही चांगली माझं म्हणणं आहे की साईन आहे या पुढं. म्हणजे पुणं आपण बघितलं की पुणं जे वाडा पडून 2 ते 3 ते 4 मजल्यांच्या बिल्डिंग ज्या झाल्या साधारण 80 ते 90मध्ये ही सुरुवात झाली आणि मग ते झालं. आता आपण बघतोय हे पुण्याचं आता पुढचं स्वरूप या नवीन डेव्हलपमेंट कंट्रोल रूल आल्यानंतर, ज्याच्यामध्ये आता ह्या 3-4 मजल्याच्या बिल्डिंग पडून आता 8-10 मजल्याच्या बिल्डिंग होण्याची ही जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये हे लिगल डॉक्युमेंटेशनचं सगळं कव्हरेज क्लिअरन्स होतोय आणि आता आपल्याला नवीन पुणं बघण्याचं एक काय म्हणतात ना की ही सुरुवात झालेली आहे.
लीगल डॉक्युमेंटेशनचं महत्त्व सोसायट्यांना, सभासदांना आहे, हे खरंच खूप पॉझिटिव्ह साईन आहे. आणि तुम्ही म्हणला तसं प्रत्येक गोष्ट डेव्हलपर करेल तर असा कोणी अवलंबून किंवा विसंबून अनावश्यक राहू नये. रिडेव्हलपमेंटमधलं लीगल डॉक्युमेंटेशनचं महत्त्व ही चर्चा आपण पुढच्या एपिसोडमध्ये सर कंटिन्यूज करणार आहोत.
श्रोत्यांनाही redevelopment प्रक्रियेसंदर्भात काही तुमच्या मनात शंका असतील तर तुम्ही सोसायटी प्लसला हक्कानं संपर्क साधू शकता. पुढच्या एपिसोडमध्ये आपण एक्झॅक्टली सोसायटी प्लसचा रोल कसा आहे लीगल कन्सल्टंट म्हणून रिडेव्हलपमेंटच्या संपूर्ण प्रक्रियेत हे जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. त्यांचा नंबर आहे 8956260730. मी परत एकदा नंबर रिपीट करतो, 8956260730. याशिवाय तुम्ही societyplus.co.in या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता किंवा info@societyplus.co.in या त्यांच्या मेल IDवरनं त्यांच्याशी संपर्क साधू शकता. बाकी हा पॉडकास्ट तुम्ही Jio Saavn, Gaana, Amazon music, Apple podcast यासह सोसायटी प्लसच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. हा एपिसोड आवडला असेल तर याची लिंक नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि नातेवाईकांना शेअर करा. तसंच आमचा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आत्ता आपण ऐकलात A to Z Housing Solutions हा पॉडकास्ट. सादर करते होते संजय सूर्यवंशी आणि Niranjan Medhekar. A to Z Housing Solutions he society प्लसची निर्मिती असून साऊंड्स ग्रेट आणि मीडिया नेक्स्टची प्रस्तुती आहे.